मंडळी, आम्ही पार्कमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवते पार्क कसं आहे ते.
कैसे हैं?
तर बघ, भाकरी आपली टम्म फुगली आहे.
हाय, हॅलो, रामराम मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर आता वाजलेले आहे तिकडे सकाळचे सात आणि इंडियामध्ये ऑलमोस्ट साडेआठ वाजले असतील. मी सकाळीच लवकर रेकॉर्डिंग चालू केलं, तर म्हटलं तुम्हाला आधी गुड मॉर्निंग म्हणूयात, सुप्रभात, शुभेच्छा देऊयात आणि दिवसाची सुरुवात करूयात. तर सध्या आता माझा आहे एक ऑनलाईन योगाचा एक सेशन आहे, तो अटेंड करणार आणि त्याच्यानंतर मग दिवसाची सुरुवात करणार. तर मी फ्रेश झालेली आहे आणि आता योगा थोडंसं ब्रिदिंग सेशन करून मग तुमच्याकडून बाकीच्या गोष्टी मी दाखवेनच. चला तर मग.
हॅलो, तर मंडळी आता आम्ही
राम राम मंडळी, कैसे के, के, कैसे हैं आप?
आनंदी
Pallavi Lek Belgavchi को स्वागत.
माझ्या मैत्रिणी इथे आहेत, आतिरा, नीलू, रंजू दीदी अँड my husband. तर चलो.
कैसे हैं?
तर बघा, माझ्यासोबत राहून माझ्या मैत्रिणीच्या मुली पण मराठी शिकतायत आणि आता आम्ही चाललोय पार्कला. हे बघा, इकडे बसले आमची नीलम्मा.
Hi guys.
खूप नातेवाईक विचारतात तिकडे झाडे आहेत का, वातावरण हिरवं आहे का, पण तुम्ही बघू शकता इथे किती ग्रीनरी आहे आणि झाडांना पाणी दिलं जात आहे, तुम्ही बघितलंच असेल आता. तर आता आम्ही एका पार्कला आलेलो आहोत.
आम, आमच्या अल्जादा पार्क में है. आम आले आलेला आहे.
आलेला आहे, हा. चला तर मग मंडळी, आम्ही पार्कला आलेलो आहोत आणि बघूयात काय काय मजा होते. हो,
अभिरामी.
बघा बघा, हिला डान्स करायचं भूत केवढं चढलेलं आहे. बघा, आम्ही आलेलो आहोत पार्कला.
देखो बघ बघ.
Guys, giraffe. Giraffe. Yeah, I guess. See how uh, good is this size, you know? Looks like a museum.
हे बघा कडुलिंबाचं झाड.
Uh, this is Bornan, I guess. Bornan, something like that.
No,
The Mandli, Bug Bug, both beautiful.
किती छान आहे बघा.
See,
Al Jana pavilion.
so beautiful. Okay, this place is so beautiful. Actually, this is a skating park.
या तर हे हम्म
This is so calm. And as today is Monday, I think no one have arrived yet. I think we are here.
hmm
The park is like little bit people are there.
या
Yeah, but this is so calm place. People enjoy play uh, uh, do uh, sitting here.
this
We mostly see them.
या या ये.
Three.
मंडळी, आम्ही पार्कमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवते पार्क कसं आहे ते. हळूहळू. काय चालवायलास तू? हळूहळू. काय चालवायलास तू? घोडा? हॉर्स?
तर हे बघा मंडळी, कसा आहे फाउंटन इथे. तर मंडळी, आता आम्ही घरी चाललोय आणि नीलू, मी, अथिरा आणि दीदीने काही रील्स शूट केलेत, तर ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळतील आणि यूट्यूब शॉर्ट्सला. तर चला मग आता घरी जायचं आहे, जेवण करायचं. नीलूला समर हॉलिडेज आहेत, तर तिची काय मज्जा आहे.
I'm on vacation.
ये she is on a vacation.
Summer break.
<laughs> ती बघा पाठीमागची. That is difficult ना.
See guys, we showed giraffe. Giraffe also have light. See?
<laughs> Oh, Aussie Burgers. Have you tried Aussie Burgers?
What?
Aussie Burger, you have you tried?
No.
This ah, very tasty and yummy.
Is it good? Guys, uh, before it used to be a parking uh, area. I mean, before it used to be a theater here, but now it's like a parking area, right?
Yeah.
G- guys, there are so many buildings near this park and so many hotels, okay? These are in construction, I guess, right?
Yeah.
Under construction.
तर मंडळी चला मग आज संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे, तर तुम्हाला सोबतच घेऊन स्वयंपाक स्टार्ट करते. चला तर मग. मंडळी मी आज नवलकोलची भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता भाजीला फोडणी देऊयात. इथे मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मंडळी मी भाजी फोडणीला घातलेली आहे, पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि ते तांदळाच्या भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. तर मी येताना गावाकडून हे पीठ घेऊन आले होते. तर आज मी तांदळाची भाकरी, भाजी, भात, डाळ आणि लोणचं हा बेत असणार आहे रात्रीच्या जेवणाचा. तर आता मी भाकरीला गरम पाणी टाकून घेते. आता पीठ मळून घेते. तर मंडळी ते भाकरीचं पीठ मळून तयार आहे. आता भाकऱ्या करायला घेऊयात. इकडे मी तवा ठेवते तापायला. आता भाकरीचा एक गोळा घेते बघा. पिठात बुडवून घेतलेला आहे. पीठ टाकून घेते असं. पीठ टाकून घेऊयात. नंतर हळूहळू तर तेल टाकते, कारण काय होईल भाकरी आपली छान सरकेल. कापड्याने पुसून घेऊयात. तेल तवा आपला चांगला तापलाय. भाकरी टाकूयात बघा अशी, आणि पाणी लावूयात.
तर सगळीकडं मी पाणी लावलेलं आहे. थोडं भाकरीला काय करूया, भाकरी भाजली आहे, फ्लिप करूया. आता दुसरी भाकरी करायला घेऊया. ही भाकरी भाजेपर्यंत इकडे दुसरी आपली भाकरी तयार होईल. ही बघा भाकरी अशी बनवली आहे. आता ही आपली भाकरी इकडे भाजते, इकडे भाजी बनतीये. भाकरी आपली टम्म फुगली आहे. मंडळी, मी जेवणामध्ये नवलकोलची भाजी, भात, आमटी, कांदा, भाकरी तांदळाच्या आणि हे लोणचं, तर हा मेन्यू आहे. तर मिस्टरांसाठी ताट रेडी केलं आहे, आता त्यांना देऊन येते. हे जेवून घ्या. स्मरण, आवडते तुला भाजी? होय होय, भाकरी आवडते? हम्म, चला करा मम्मा. हा या मंडळी जेवायला. चला तर मग मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला हे जरूर कळवा. जर ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.